कर्जत तालुक्यातल्या नेरळ परिसरात दोन दिवसांपूर्वी झालेल्या तिहेरी हत्याकांडाने रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली होती. रायगड पोलिसांनी अवघ्या दोन दिवसात या हत्याकांडाचा उलगडा करून आरोपीला बेड्या ठोकल्यात. घर नावावर करून देत नाही आणि रेशन कार्डवरील नाव वेगळं करत नाही या रागात सख्ख्या भावानेच भाऊ, त्याची गर्भवती पत्नी व आठ वर्षीय पुतण्याची निर्घृण हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार पोलीस तपासात समोर आलाय. नेरळच्या चिकनपाडा परिसरातील एका नाल्यात मदन जैतू पाटील, पत्नी अनिशा पाटील व आठ वर्षीय विवेक पाटील असे तीन मृतदेह आढळून आले होते. मृतदेहांच्या अंगावर जखमा असल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मदन व हनुमंत हे सख्खे भाऊ शेजारी शेजारी राहत होते. हनुमंत याला घर व रेशन कार्ड स्वतंत्र करून हवं होतं, मात्र मदन ते करून देत नसल्याने त्यांच्यात नेहमी वाद होत असे. याबाबत अनेकदा तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या होत्या. तिघांची हत्या करण्यापूर्वी हनुमंत याने पोशिरे गावातील मामाकडे गेल्याचा बनाव केला होता. मध्यरात्री तो पोशिरे येथून चिकनपाड्यात आला आणि तिघांची निर्घृण हत्या करून त्याने मृतदेह नाल्यात फेकून दिले. पोलिसांच्या हाती लागलेल्या सीसीटीव्ही फुटेज व कपड्यांवरून हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याबाबत अधिक माहिती दिली आहे पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे यांनी.
पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गाव आहे, त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या तीन जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. ह्याचा तपास कर्जत डिव्हिजनचे S D P O, Neral police स्टेशनचे एक ए पी I Dhawale आणि L C B Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि अकरा वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथं जेवण करून झोपलेला होता आणि असं दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना क घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता. घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे आणि एक सी सी टी व्हीचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं घट हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे. याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
भरत गोरेगावसोबत Mumbai Tak bureau report.